लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका.
गदिमा पुरस्कार, आदर्श शाळा पुरस्कार, आय एस ओ मानांकन प्राप्त श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था संचलित Shri Dnyaneshwar vidyalay व Junior college आळंदी देवाची मध्ये प्रदीर्घ अशी छत्तीस वर्षे दोन महिन्यांची दैदिप्यमान सेवा पूर्ण करून सेवानिवृत्त होत असलेले राज्यस्तरीय शिक्षक भूषण पुरस्कार प्राप्त गुणवंत अध्यापक प्राचार्य श्री दिपक महादेव मुंगसे यांचा आजचा हा सेवापूर्तीचा सेवानिवृत्तीचा समारंभ संपन्न होत आहे. त्यानिमित्त पाहूया त्यांच्या जीवन वृत्तांतावर आधारित हा माहितीपट. साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या इंद्रायणी नदी तीरावरील संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचे समाधीस्थळ असलेली अलंकापुरी, कडकडीत वैराग्यमूर्ती जगद्गुरु संत तुकोबारायांचे देहू, शूरवीरांचा वारसा जतन करणारा संग्राम दुर्ग हा भुईकोट किल्ला व औद्योगिक नगरी असलेले चाकण, या पंचक्रोशीत असलेल्या चार डोंगरांच्या मध्ये वसलेले टुमदार गाव म्हणजे रासे. या गावातील पारंपरिक आध्यात्मिक वारसा लाभलेल्या मुंगसे कुटुंबात महादेव शंकरराव मुंगसे व लीलाबाई महादेव मुंगसे यांच्या वंशवेलीवर पाच नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी मामाच्या गावी म्हणजेच किनई येथे दीपक यांचा जन्म झाला. सरांचे पहिली ते सातवीचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा रासे येथे झाले. तसेच आठवी ते दहावीचे शिक्षण श्री शिवाजी विद्या मंदिर चाकण येथे झाले. त्यांचा इयत्ता दहावी मध्ये प्रथम क्रमांक आला होता. अकरावी व बारावी सायन्सचे शिक्षण श्री हुतात्मा राजगुरू महाविद्यालय खेड येथे पूर्ण केले, तर बी एस सीचे शिक्षण सरांनी फर्ग्युसन कॉलेजमधून पूर्ण केले. B Ed physical हे शिक्षण सरांनी आगाशे कॉलेज पुणे येथून पूर्ण केले. तसेच एम एड आदर्श अध्यापक कॉलेज पुणे येथे पूर्ण केले. दिनांक पाच सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी सर Shri Dnyaneshwar vidyalay व ज्युनियर कॉलेज आळंदी येथे उपशिक्षक म्हणून रुजू झाले. पुढे दिनांक एकोणतीस पाच एकोणीसशे त्र्याण्णव रोजी त्यांच्याच मामांची मुलगी वैशाली यांच्याशी त्यांचा विवाह संपन्न झाला. लक्ष्मीच्या पावलांनी आलेल्या सौ वैशाली दीपक मुंगसे यांनी अनेक कष्ट घेऊन सरांना मोलाची साथ दिली. या आदर्श दाम्पत्याच्या संसार वेलीवर पुढे मुलगा शुभम व मुलगी शुभा ही दोन फुले उमलली. पर्यवेक्षक तसेच प्राचार्य म्हणून काम पाहत असताना शाळेत विविध कार्यक्रम राबवण्यात त्यांनी मोठ्या हिरिरीने सहभाग घेतला. त्या कार्यक्रमांमध्ये इयत्ता दहावी विज्ञान गणित विषय शंभर टक्के निकाल, क्रीडा स्पर्धा आयोजन नियोजन मार्गदर्शन स्पर्धा घेणे, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन नियोजन कार्यक्रम राबवणे, भजन दिंडी, लेझिम पथक, वृक्षारोपण, स्वच्छता, शिस्त, इको क्लब स्थापना, एम सी सी मार्गदर्शन, चित्रकला स्पर्धा, शैक्षणिक सहली, साहित्य संमेलनांमध्ये भजन दिंडी पथक, एड्स जनजागृती, श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, ग्रामीण विज्ञान परिषद बाल विज्ञान मेळावा, शालेय भौतिक गरजा भागवण्यासाठी प्रयत्न निधी संकलन, एस एस सी मार्गदर्शन व्याख्यानमाला आयोजन, गैरहजर व अप्रगत विद्यार्थ्यांसाठी पालक भेट आयोजन, अप्रगत विद्यार्थ्यांसाठी जादा तास आयोजन इत्यादी अनेक कार्यक्रम राबवण्यात आले. शैक्षणिक संघटना कार्यामध्ये देखील श्री दीपक मुंगसे सर यांचा उल्लेखनीय सहभाग आढळून आला. अभ्यासपूर्वक लिखाणाची सरांना आवड असल्यामुळे त्यांचे अनेक लेख नियतकालिकातून छापून आले. प्रवचन व कीर्तन सेवा, तालुका जिल्हा पातळी विज्ञान प्रदर्शन बक्षिसे, तालुका जिल्हा विभाग राज्य पातळी आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू मार्गदर्शनातून खेळाडूंना बक्षिसे, पंचायत समिती खेड वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार श्री हरिभाऊ सांडभोर उपसभापती पंचायत समिती खेड यांच्या हस्ते देण्यात आला.
संजीवन शिक्षण मंच चाकणतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार श्री सुधाकर तांबे, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद पुणे यांच्या हस्ते देण्यात आला. खेड तालुका माध्यमिक शिक्षक संघ, खेड तालुका क्रीडा शिक्षक शिक्षकेतर पतसंस्था आदर्श शिक्षक पुरस्कार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार दहा श्री दिलीपराव मोहिते पाटील, आमदार खेड यांच्या हस्ते देण्यात आला. पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार बारा डॉक्टर रामचंद्र देखणे व श्री भगवानराव साळुंके यांच्या हस्ते देण्यात आला. पुणे जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक विभाग आणि जिल्हा विज्ञान अध्यापक संघ यांच्या संबोध स्पष्टीकरण स्पर्धा जिल्हास्तरीय शिक्षक स्पर्धा प्रथम क्रमांक दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार बारा. राज्यस्तरीय शिक्षक भूषण पुरस्कार आविष्कार सोशल फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीने कराड जस्टिस बी एन देशमुख यांच्या हस्ते दिनांक एक सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी प्रदान करण्यात आला. पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चार भोसरी येथे दैनिक लोकमतचे संपादक संजय आवटे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित कार्यक्रमात आमदार महेश लांडगे, पुणे जिल्हा माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, पुण्याचे माजी शिक्षक आमदार भगवान साळुंके, तानाजी माने, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष नंदकुमार सागर, सचिव प्रसाद गायकवाड यांच्या हस्ते ज्ञानेश्वर विद्यालयाचे प्राचार्य दीपक महादेव मुंगसे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. संस्थाचालक शिक्षण मंडळ पुणे ग्रामीण यांच्या वतीने आयोजित तिसऱ्या वार्षिक अधिवेशनात श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था संचलित Shri Dnyaneshwar vidyalay व ज्युनियर कॉलेज प्रशालेस आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त झाला. हा पुरस्कार वितरण सोहळा किरणताई वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे कवयित्री शांताबाई शेळके सभागृह, अवसरी येथे संपन्न झाला. या प्रसंगी संस्थाचालक शिक्षण मंडळ पुणे ग्रामीणचे अध्यक्ष विजय कोलते, उपाध्यक्ष अनिल तात्या मेहर, विभागीय अध्यक्ष गणपत बालवडकर, जिल्हा परिषद पुणेचे माध्यमिक उपशिक्षणाधिकारी धाना पुणे साहेब, माजी आमदार पोपटराव गावडे, माजी आमदार शरद ढमाले, माजी आमदार भगवानराव साळुंखे, भीमाशंकर सहकारी कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, विष्णू काका हिंगे, महामंडळाचे पदाधिकारी, सदस्य, संस्थाचालक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे उत्कृष्ट कार्य व निकष यांची पूर्तता यामुळे खेड तालुक्यातील Shri Dnyaneshwar vidyalay संस्थेचे सचिव अजित वडगावकर, विद्यालयाचे प्राचार्य दीपक मुंगसे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक प्रदीप काळे, साहेबराव वाघुले, योगेश मठपती, राजेंद्र सोनवणे यांनी स्वीकारला. विद्यालयास आदर्श शाळा पुरस्कार मिळाल्याने पंचक्रोशीतून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. श्री दीपक महादेव मुंगसे सरांनी शालेय भौतिक गरजा पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. जसे Shri Dnyaneshwar vidyalay व Jr college आळंदीच्या इमारत बांधकामासाठी सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून निधी संकलन करण्यास सहाय्य केले. स्वतःच्या अध्यापनातून, जगण्यातून विद्यार्थी घडवणारे विद्यार्थ्यांचे लाडके मुंगसे सर, शालेय शिक्षणाबरोबरच वारकरी संप्रदायाचे पाईक असलेले ह ब प दीपक महाराज मुंगसे अशी जनमानसात ओळख असलेले सर्व सहकाऱ्यांचे लाडके प्राचार्य आज निवृत्त होत आहेत. सर, तुमची खूप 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 आठवण येणार. हम हर कदम हर पल साथ है, दूर होकर भी हम आपके पास है. आपको हो न हो पर हमें आपकी कसम, आपकी कमी का हर पल एहसास है, हर पल एहसास है. धन्यवाद.
सेवापूर्तीच्या समारंभासाठी उपस्थित असणारे आमचे मेवणे बाबासाहेब कड गुरुजी, शिवाजीराव कड, त्याचबरोबर कंद परिवार, नायकरे पाटील परिवार, पिंजन परिवार, झेंडे परिवार, लांडगे परिवार, त्याचप्रमाणे आमच्या गावातील सर्व उपस्थित ग्रामस्थ मंडळी, मुंगसे परिवारातील सर्व सदस्य, माझ्यावरती अतोनात ज्यांचं प्रेम आहे असे सर्व आजी माजी विद्यार्थी, माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि उपस्थित संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थी, सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, म्हणून ज्यांनी ज्यांनी दृश्य अदृश्य स्वरूपामध्ये मदत केली, आत्तापर्यंत मदत केली, सहकार्य केलं, त्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.